तुमच्या पाल्याची शिक्षणाची चिंता आता आमच्यावर सोडा. 11वी व 12वी सायन्स, JEE, CET, NEET आणि NDAसाठी 14 वर्षांची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुसज्ज क्लासरूम, प्रत्येक घटकावर भरपूर सराव चाचण्या, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, अकॅडमीची कडक नियमावली व काटेकोर अंमलबजावणी, हॉस्टेल व मेसची खास सुविधा. चला तर मग उज्ज्वल यशाची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच प्रवेश घ्या व आपल्या पाल्याची चिंता सोडा. नावनोंदणी व प्रवेशासाठी More sir, Erande sir, Masal sir व शिंदे सर यांच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता बालाजी अकॅडमी, प्रसाद चित्रमंदिरासमोर, अमोल स्टेशनरीच्या वरती, Vita.
नमस्कार. आज आपल्या Primenews स्टुडिओमध्ये Sangli जिल्हा शिवसेना प्रमुख संजय बापू विभुते आले. संजय बापू विभुते यांच्या बाबतीत काल एक बातमी फिरत होती की त्यांनी ठाकरे गटातून शिंदे गटामध्ये प्रवेश केला आणि इकडं त्याच्यावरती अनेक क्रिया प्रतिक्रिया उमटल्या. तर त्याबद्दल प्रत्यक्षात त्यांच्याबद्दलच आपण बोलूयात. बापू, काय सांगाल तुम्ही? काल असा निर्णय घेतला तो म्हणजे कितपत सत्य आहे आणि तुम्ही शिंदे गटात प्रवेश केला का?
होय, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री ज्यांनी महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींना या ठिकाणी आधार देण्याचं काम केलं, ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि या विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहासभाई यांच्या उपस्थितीमध्ये मी या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. खरं आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या 25 वर्षामध्ये मी माझा आयुष्यातला पहिला पक्ष आहे की जो शिवसेना आहे. शाखा प्रमुख पदापासून ते 2017ला माझी जिल्हा प्रमुख म्हणून त्या ठिकाणी निवड झाली. या पदापर्यंत मी मेरिटवर त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आपल्याला माहित आहे, Sangli जिल्ह्यामध्ये सहकार, शिक्षण, उद्योग फार मोठ्या प्रमाणात ही पंढरी आहे आणि अशा चळवळीमध्ये या ठिकाणी शिवसेना टिकवणं, ती वाढवणं हे फार तारेवरची कसरत आहे. ना आपल्याकडे बँका आहेत, ना पतसंस्था आहेत, ना कारखाने आहेत, ना सूतगिरणी आहेत, ना बँका आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा या ठिकाणी मी गेली 25 वर्ष शिवसेनेचं काम इमानी इतबारे त्या ठिकाणी करत होतो. परंतु निवडणूक विधानसभेची झाल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की निवडणूक झाल्यानंतर सुद्धा 3-4 महिन्यामध्ये पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वानं कुठलीही दखल कुठल्याच जिल्ह्यात त्या ठिकाणी घेतलेली आम्हाला दिसेना. वारंवार मी माझ्या वरिष्ठांना त्या ठिकाणी सांगितलं की ठीक आहे, उद्धव साहेबांची तब्येत बरोबर नसते, त्यांना त्या ठिकाणी त्रास होतो. परंतु आदित्य साहेबांसारखे एक तरुण नेतृत्व आहे, ज्यांनी जिल्ह्या जिल्ह्यात गेलं पाहिजे, बसलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे, या जिल्ह्यात काय अडचणी आहेत, इथं संघटना वाढीसाठी काय केलं पाहिजे, वरिष्ठांनी ज्या पद्धतीनं लक्ष द्यायला पाहिजे त्या पद्धतीनं लक्ष दिलं जात नाही. आणि म्हणून मी असा विचार केला की या ठिकाणी कुणासाठी आणि का काम करायचं, जर या ठिकाणी आपलं भविष्य पणाला लावून आपण विरोधामध्ये चळवळीमध्ये जर काम करत असलो, सत्तेत आपण जात नसलो, तर या ठिकाणी मला वाटतंय आपलं आयुष्य स्वतःचं बर्बाद करून घेण्यासारखं आहे. आणि म्हणून आम्ही सर्व जिल्ह्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी मी चर्चा केली, जे बरोबर येतील त्यांना घेऊन आणि जे बरोबर येणार नाही त्यांच्या विना या ठिकाणी आम्ही शिवसेना शिंदे साहेबांच्या बरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि तो आमचा रात्री प्रवेश झाला.
उद्धव ठाकरे गटामध्ये असताना तुम्ही जे आता सांगितलं की आदित्य ठाकरेंनी जिल्हाभर सगळं फिरायला पाहिजे होतं, मग तुम्ही उद्धव ठाकरे यांच्याबरोबर किंवा संजय राऊत यांच्याबरोबर अनेकदा तुम्ही स्वतः प्रत्यक्षात दिसलात, भेटलात, त्यांच्याबरोबर तुम्ही राहिलेला आहात. असा काही प्रयत्न केला का तुम्ही की आदित्य ठाकरेंना प्रत्यक्ष भेटून की असं सांगता तुम्हाला आलं का की तुम्हाला जिल्हाभर पक्षवाढीसाठी फिरायला पाहिजे?
मी आदित्य साहेबांना बोललो नाही, कारण आमच्या पक्षामध्ये ठाकरेंपर्यंत बोलण्याच्या मर्यादा आहेत. परंतु माझे जे काही ते सोडून वरिष्ठ नेते आहेत, मग ते आमचे संपर्क प्रमुख असतील, संपर्क नेते असतील, पक्षाचे सचिव असतील, या सर्वांपर्यंत मी या ठिकाणी भावना व्यक्त केल्या की आपण लक्ष द्यायला पाहिजे. उदाहरणार्थ काही विधान परिषदेचे आमदार असतील, राज्यसभेचे खासदार असतील, यांच्या माध्यमातून काही विकास निधी दिला गेला पाहिजे, ज्याच्यामुळं तुम्हाला माहित आहे की सत्ता असेल, विकास निधी असेल, तिकडे कार्यकर्ते आपल्या जिल्ह्यातले पळत असतात. आणि मग आपल्याकडे जर त्या कार्यकर्त्यांना ओढायचं असेल तर शेवटी कमिटमेंट खूप महत्वाची असते. जयंत पाटलांसारखं नेतृत्व, विश्वजित कदमांसारखं नेतृत्व, RR पाटलांसारखं नेतृत्व, पतंगराव कदम साहेबांसारखं नेतृत्वाचा हा जिल्हा आहे. आणि या जिल्ह्यामध्ये हे मातब्बर लोक सोडून लोक आपल्याकडे काय येतील? आपण काहीतरी त्यांना दिलं पाहिजे ना. ठीक आहे, मोर्चा आंदोलन हे आपल्या संघटनाचा मूळ बेस आहे, परंतु या व्यतिरिक्त सुद्धा त्या कार्यकर्त्याच्या, तालुका प्रमुखाच्या, शहर प्रमुखाच्या, उपजिल्हा प्रमुखाच्या खिशामध्ये 2 रुपये गेले पाहिजे, त्यातनं त्याचं राजकारण उभं राहिलं पाहिजे. प्रत्येक वेळेला जर खिशातलं घालून राजकारण करायचं म्हणलं तर तो कार्यकर्ता हळूहळू कालांतराने संपून जातो आणि मग परत संपलेला कार्यकर्ता मग नेतृत्व म्हणतोय आता त्यात काही काम नाही, तो काही करू शकत नाही, त्याची परिस्थिती नाजूक आहे, त्याला बाजूला करा, दुसरा करा. म्हणजे आपण हातानं आपला कार्यकर्ता संपवतो आणि त्याचं घरदार बर्बाद करतो. हे घडतंय, म्हणजे मी म्हणतोय असं नाही, घडतंय हे. याच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष वरिष्ठ नेतृत्वाकडे होतंय. आता गेल्या 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडीची सत्ता होती, त्या सत्तेच्या काळात तर किमान पदाधिकाऱ्यांना ताकद देणं गरजेचं होतं. हे बदली आणू नका, हे आणू नका, ते आणू नका, ठीक आहे, कोरोना झाला, काही ना काहीतरी पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी लाभ होणार सत्तेचा गरजेचा होता आणि तो झाला नाही आणि भविष्यात दिसत नाही. कारण ज्या पद्धतीनं मुंबई सोडून ग्रामीण भागाकडे दुर्लक्ष होतंय, मला वाटतंय त्यामुळं कुठेतरी आम्हाला निर्णय घेणं भाग पडलं. आणि म्हणून वारंवार सांगून सुद्धा नेतृत्व साधं भेटत नाही, बोलत नाही, चर्चा करत नाही. अहो, मी एका पक्षाचा जिल्हा प्रमुख आहे, मी आज सगळा जिल्हा बघतोय. मग ज्या वेळेला तुम्ही मला जिल्ह्याचं वाईट विचारता, त्या गोष्टीला जबाबदार धरता, त्यावेळेला तुम्ही चांगलं काय केलं पाहिजे याही बाबतीत तुम्ही आमच्याशी चर्चा केली पाहिजे, जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर बसलं पाहिजे, महिन्याला 2 महिन्याला त्याचा आढावा घेतला पाहिजे. परंतु असं कुठेही होताना दिसत नाही. वारंवार आम्ही जायचं, त्यांचंच ऐकायचं, त्यांची भाषणं ऐकायची, आम्ही काही मांडायचं नाही. हे मला वाटतं थोडंसं चुकीचं वाटलं. आणि म्हणून मला असं वाटलं की एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं 2.5 वर्षामध्ये, पूर्वीचे एकनाथ शिंदे आम्ही पाहिलेत एकत्र शिवसेना असतानाचे, परंतु 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना त्यांनी स्वतःमध्ये केलेला आमूलाग्र बदल आणि बरोबर गेलेले शाखा प्रमुखापासून ते आमदार खासदारापर्यंतच्या लोकांना दिलेला न्याय, त्यांना दिलेली ताकद, त्यांची केलेली कामं, या राज्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या प्रती केलेली कामं, येईल त्या पहिल्या दिवसा, येईल त्या पहिल्या दिवसा, तो आपल्या पक्षाचा आहे का विरोधकातला आहे का, तो भाजपचा आहे का, तो आणि कोणाचा आहे हे न पाहता ज्या पद्धतीनं त्यांनी सकारात्मक दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून काम केलं, लाडक्या बहिणींना आधार दिला, त्या पद्धतीनं मला असं वाटलं की आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून आपण या नेत्याबरोबर, या नेतृत्वाबरोबर गेलं पाहिजे, जेणेकरून आपलंही राजकारण उद्या भविष्यामध्ये मोठं होण्यासाठी त्यांचा हातभार आपल्याला लागेल.
स्वर्गीय आमदार अनिल भाऊंबरोबर तुम्ही सुरुवातीपासूनच शिवसेनेमध्ये काम केलंय. भाऊंचं आणि तुमचं नातं सगळ्या मतदारसंघाला माहिती आहे. असं असताना काही गोष्टी घडल्यानंतर पुन्हा परत तुम्ही बाबर गटामध्ये प्रवेश करताय हे पाहिल्यानंतर काही कार्यकर्त्यांची चुळबुळ आपण राजकीय क्षेत्रात किंवा सोशल मीडियावर म्हणजे पाहिली. तुम्हाला काय वाटतं की स्वगृही परतताना तुम्हाला सर्व काही अलबेल असेल?
हे बघा, मुळात मी काही बाबर गटात प्रवेश केलेला नाही, मी शिवसेनेत प्रवेश केला आणि त्या शिवसेनेचे सुहासभाई आमदार आहेत, म्हणजे ते सुद्धा माझ्यासारखे शिवसैनिकच आहेत. अनिल भाऊंना 2 वेळा आमदार करण्यासाठी मी सुद्धा रात्रीचा दिवस केलेला आहे, किमान एतबारे काम केलेलं आहे, भाषणं केलेले आहेत. <clears throat> मी स्वतः भाळवणी जिल्हा परिषद गट लढवून तिथं 5000 मतदान घेतलं होतं. हा माझा तालुका सुद्धा नाही. असं असताना सुद्धा म्हणजे माझ्याकडे काहीतरी ताकद आहे, माझ्या पाठीमागं, म्हणजे त्यावेळी कुणी नव्हतं आमच्या बरोबर, त्यावेळी मी धनुष्यबाण घेऊन लढलोय, म्हणजे माझ्याकडे काहीतरी कॅलेबर असल्याशिवाय लोकांनी मला मतदान दिलेलं नाही. आणि अनिल भाऊंचं माझं नातं एवढं बॉन्डिंग चांगलं होतं, कदाचित त्यांच्या आत्ताच्या गटामध्ये किती कार्यकर्त्यांचं बॉन्डिंग आहे मला माहित नाही, पण आमची एवढी चेष्टा मस्करी, एवढं आमचं चांगलं बॉन्डिंग होतं. ठीक आहे, पक्ष फुटला, ते निघून गेले, पक्षाचा आदेश सर्वे सर्व मानून आम्ही त्या ठिकाणी गद्दार गद्दार म्हटलो, परंतु लोकांनी ठरवलं की या ठिकाणी एकनाथ भाईंबरोबर गेलेले नेते असतील किंवा एकनाथ भाई असतील, हे खरे जनतेचे सेवक आहेत आणि लोकांनी त्यांना परत मतदान दिलं, लोकांनी त्यांना परत निवडून आणलं. आता भाषणं तुम्हाला माहित आहे, राजकारणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने टीका होत असते. शरद पवारांच्यावर बाळासाहेब मैद्याचं पोतं म्हणून टीका करायचे, शरद पवार बाळासाहेबांना हाडी काढाचा पैलवान म्हणायचे. राजकारणामध्ये टीका टिप्पणी होत असतात. कदाचित माझ्याही भाषणामध्ये एखादे वक्तव्य अनिल भाऊंच्या बद्दल गेलं असेल, मी नाही म्हणणार नाही, परंतु ती माझी पक्षाची इमानदारीची भूमिका होती. तरी सुद्धा अनिल भाऊंच्या कुटुंबियांचं मी अमोलदादांना सांगितलं, त्यांचा माझा संपर्क झाला, मी भैयांना फोन केला आणि मी आज आपल्या जाहीर मीडियाच्या माध्यमातून सांगतो, जर त्या कुटुंबाचं मन दुखावलं असेल तर ते माझ्या वडिलांसमान होते. मी त्यांची दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो. मी काल त्यांच्या फोटोला अभिवादन करूनच मी त्या ठिकाणी प्रवेश करायला गेलो होतो. ते माझ्यासाठी आदरणीय होते, आदरणीय आहेत आणि आदरणीय राहतील. त्यामुळे कार्यकर्त्यांचं तुम्ही जर म्हणाल तर प्रत्येक पक्षात कसं असते, मला नेत्यानं चांगलं म्हणावं म्हणून काहीतरी चळवळ वळवळ करणारे कार्यकर्ते असतात. ठीक आहे, ते त्यांचं काम करतात, त्यांच्या भावना असतात, आपल्या नेत्याबद्दल असं बोललं तसं बोललं म्हणून ती भावना व्यक्त करत असतात. मी काही त्यांचा अपमान करणार नाही, मी त्यांच्या भावनांचा सन्मानच करेल. परंतु मला ज्या पद्धतीनं वागायचं आहे त्या पद्धतीनं मी वागत असतो. भाऊ माझ्यासाठी आदरणीय होते, आहेत आणि राहतील, त्यामुळे शंका नाही. आणि मी भैयांनाही सांगितले, मी दादांनाही सांगितले की इमान इतबारी तुमच्या बरोबर सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये पक्ष म्हणून, गट म्हणून नाही, पक्ष म्हणून मी नक्कीच त्या ठिकाणी इमानदारीनं काम करून या मतदारसंघामध्ये माझी मदत त्यांना 100% होईल.
आता आपण शिंदे गटात प्रवेश केलाय, पुढचं विजन काय असेल? जिल्हाभर तुम्हाला आता परत बांधणी करायची आहे, नव्यानं बांधणी करायची आहे, जे तुमचं पुढचं विजन काय असेल आणि जिल्हा प्रमुख पदाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
मी पक्ष प्रवेश करत असताना कुठली अट किंवा शर्त त्या ठिकाणी घातलेली नाही. मला असं वाटलं की बाबा या जिल्ह्यामध्ये सुद्धा शिवसेनेला माझ्यासारख्या कार्यकर्त्याची गरज आहे आणि म्हणून मी त्या ठिकाणी पक्षाचे सचिव आदरणीय संजयजी मोरे असतील, माझे सहकारी जिल्हा प्रमुख जे होते आनंदराव पवार असतील, आदरणीय एकनाथभाई शिंदे असतील आणि मी ज्यांना चांगलं नेतृत्व मानतो, माझ्या पाठीशी नेहमी भक्कम उभा राहणारे ते उदयजी सामंत असतील, त्या सर्वांना मी या ठिकाणी सांगितलं की तुम्ही दिल ती जबाबदारी, मी कुठली कमिटमेंट घेतलेली नाही, कुठली अटीशर्तीवर त्या ठिकाणी मी प्रवेश केलेला नाही. मी कार्यकर्ता म्हणून नेहमी या ठिकाणी जिल्ह्यामध्ये संघटना वाढीसाठी प्रयत्न केलेले आहे आणि मला भविष्यात तुम्ही जर जबाबदारी दिली या जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढवण्यासाठी मी नक्कीच त्या ठिकाणी प्रयत्न करेन आणि येणारे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेला रिझल्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी तुम्हाला 100% प्रयत्न करेन.
विरोधकांच्या धडकी भरवणारं तुमचं भाषण असतं आणि प्रत्येकजण अगदी तुमचं हे आक्रमक भाषण ऐकण्यासाठी आतुर झालेला असतो आणि असं हे धडाडीचं नेतृत्व आज ठाकरे गटातून परत शिंदे गटात येतंय. तुम्ही नितीन बानुगडे सरांच्या बरोबर राहिलात, संजय राऊत यांच्याबरोबर राहिलात, त्यांच्याकडून काही तुम्हाला पक्ष न सोडण्याबद्दल काही असं विचारणा झाली का?
नाही, मला फोन आले ना, मला फोन आले की बाबा जाऊ नका, ठीक आहे, थोडा काळ अडचणीचा असतो, मला तेही मान्य आहे, माझं तेही मत नाही. परंतु मला वाईट एका गोष्टीचं वाटतं की ज्यावेळेला पक्ष फुटल्यानंतर अनेक नेते उपनेते त्या ठिकाणी पक्षाने निवडले, बाहेरच्या पक्षातून आलेले अनेक नेते ज्यांची योग्यता नाही अशा लोकांना सुद्धा उपनेते पद दिली गेली. Sangli जिल्हा कायमस्वरूपी वंचित आहे, मग ते शासकीय किंवा अशासकीय पद देण्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी Sangli जिल्हा कायम दुर्लक्षित त्या ठिकाणी ठेवला गेला. आणि मग मला असं वाटलं ठीक आहे, अडीअडचणीच्या काळात पक्षाची साथ सोडू नये असं मला मान्य आहे, पण पक्ष नेतृत्वानं सुद्धा त्यासाठी स्वतः सुद्धा काही पावलं उचलली पाहिजे, त्यासाठी काही प्रयत्न केले पाहिजे, जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन बसलं पाहिजे, सगळ्यांना एकत्रित केलं पाहिजे, त्यांना कॉन्फिडन्स दिला पाहिजे, त्यांना एक बळ दिलं पाहिजे. आज एक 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 कार्यकर्ता जर पक्ष सोडून जात असेल आणि सगळ्यालाच आपण जावा कोणाला जायचं ना जावा त्यांना, राहणार कोण? त्यांना थांबवण्यासाठी, त्यांना टिकवण्यासाठी, त्यांना उद्या बळ देण्यासाठी, लढण्याची ऊर्जा देण्यासाठी काहीतरी नेतृत्वाकडून पाऊल उचललं गेलं पाहिजे. ते मला त्या ठिकाणी दिसलं नाही आणि मला असं वाटलं की कदाचित आपल्या नेतृत्वाला त्या ठिकाणी योग्य न्याय मिळत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी वरिष्ठांचा फोन येऊन सुद्धा मला असं वाटलं की भविष्यात सुद्धा मला त्याचा काही फायदा होईल असं मला वाटत नाही. आणि म्हणून माझं राजकारण भविष्यामध्ये, माझ्या बरोबर असणाऱ्या पदाधिकाऱ्यांचं राजकारण भविष्यामध्ये जर सुधारायचं असेल तर आपल्याला कर्तृत्वानं मोठा असलेला आणि मनानं मोठा असलेला या ठिकाणी एकनाथजी शिंदे सारखा नेता त्यांच्याबरोबर आपल्याला गेलं पाहिजे आणि म्हणून मी या ठिकाणी हा निर्णय घेतला.
आता शिंदे गटामध्ये प्रवेश केलाच आहात तुम्ही. उद्धव ठाकरे गटाची शिवसेना आणि शिंदे गटाची शिवसेना नेमका काय फरक वाटतो?
मुळात शिवसेना ही शिवसेनाच आहे, परंतु गेल्या 2.5 वर्षामध्ये मी ह्याचा बारकाईनं सगळा अभ्यास केला. एकत्रित शिवसेना होती त्यावेळेला नेतृत्वाचा ग्रामीण भागाकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि आजही पक्ष फुटल्यानंतरचा ग्रामीण भागाकडे बघण्याचा दृष्टिकोन एकच आहे. यामध्ये कुठेही बदल झालेला मला दिसला नाही. परंतु एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना जी आहे ती शिवसेना खऱ्या अर्थानं बाळासाहेबांच्या विचाराची पाईक म्हटलं तर वावगं ठरणार नाही. की जे विचार मला चांगला आठवते, मी बाळासाहेबांना आंदोलन आम्ही त्या ठिकाणी टेंभूच्या पाण्याचं घेऊन आम्ही मुंबईला गेलो होतो मातोश्रीवर, त्यावेळेला मी बाळासाहेबांच्या पायाला हात लावून मला म्हटलं की पाय दाबूया. बाळासाहेब चिडले आणि माझ्यावर हात उघडला. नालायक काय म्हणले, पाय दाबायचं नाही, पायाला हात लावायचा नाही, तुझी जागा इथं हृदयात आहे. ते बाळासाहेब होते, लक्षात घ्या. आणि आज उद्धवजी साहेब मला या ठिकाणी नावानं कदाचित ओळखीत असतील, मला माहित नाही, पण एकदाही जर त्या नेत्यांचं माझ्याबरोबर फोनवरनं माझ्या 25 वर्षाच्या आयुष्यात बोलणं झालं नसेल तर मी कुणाचं काम करायचं, कुणासाठी काम करायचं?
हा फरक आहे. त्या मानाने एकनाथजी शिंदे एकत्र शिवसेना असताना अनेक वेळा माझ्याशी बोलले. अनेक वेळेला मी समोर गेल्यानंतर माझ्याशी काय संजय कधी आलास, काय चाललंय तुझं, हे आदबीनं विचारणं, त्याची विचारपूस करणं, निवडणुकीमध्ये ताकद देणं, निवडणुकी व्यतिरिक्त सुद्धा बोलवून त्या ठिकाणी विचारपूस करून ताकद देणं, हा जमीन आसमानचा या ठिकाणी दोन्ही संघटनेमध्ये फरक मला या गेल्या 2.5-3 वर्षामध्ये जाणवला. आणि म्हणून मला असं वाटलं की खऱ्या अर्थानं बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना जे चालवतात त्यांच्याबरोबर आपल्याला गेलं पाहिजे. हा त्या दोन्ही गोष्टीचा फरक आहे.
हे होते संजय बापू विभुते की जे आपल्या आक्रमक भाषणाने विरोधकांच्या अक्षरशः चिंधड्या उडवतात. ते आता परत शिंदे गटामध्ये आलेत आणि शिंदे गटामध्ये आल्यानंतर त्यांचा शिवसेनेमधलाच नवीन प्रवास हा सुरू होणार आहे. आपल्या आक्रमक नेतृत्वानं लवकरच ते परत या शिंदे गटामध्ये आपली जागा पटकावतील, आपलं स्थान पटकावतील अशी आशा करूया. Abhijit Shinde, Prime News, Vita.
CBSE state board 9वी, 10वी, 11वी, 12वी सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.